करायला चाललोय आम्ही.
हाय, नमस्कार, शुभ सकाळ.
हाय, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज सर्वांनी मतदानाचा हक्क बजवायचा.
तर आवरले, आता वाजल्यात 7:30. आम्ही चालले मतदान करायला.
मतदान करायला.
आता तुम्ही कधी जाणार आहे मतदान करायला?
दुपारून जाणार.
दुपारून जाणार आहेत.
बघा, आमची करणार आहे.
चहा प्यायला करणार आहे आमच्या हक्क पण मतदान.
हा, तुम्ही सुद्धा मतदान करा, कुणालाही करा, पण करा.
करा, केलं पाहिजे मतदान. उकळते असं मस्तपैकी दूध उकळते. जायचंय आम्हाला.
लगभग.
मलाच म्हणावं लागल माझ्या रायाची.
माऊली आबाची, माऊली आबाची.
हा, सूर्य उगवला की गार लागते पण बाहेर. काय म्हणलं दादा? उठतो तू कशाला उठला? जा झोप जा. रात्री जागरण झालं ना का रे? हा.
पहिलं दूध संपलं का?
आम्ही ते दह्यात टाकलं.
दही तरी शहाणं झालं का नाचलंय सगळं.
बघितलं का तुम्ही ते? बघा उघडून.
हेच आहे बघ म्हातारा घेणारा माणूस.
शुभ सकाळ. या चहा घ्यायला सगळे.
चंद्रकांत दादा पाटील आणि दुसरा राहुल कोळेकर.
आबा बाबा बाबा, पेट्रोल आहे का? बाबा बाबा. चला चला.
म्हातारे लय वरडायचा.
चला, चाललो. ए! वाटलं तर लय हट्ट असतो, आम्ही पटापटा करायच्या आधी जावं.
दिल छोड.
गावात चाललो. दिसताय दिसताय.
थोडी थोडी.
हा ना. या बाजार. आलो आता.
मतदान रिसीट देतात.
रिसिप्ट देतात का?
हा, मतदानाचे रिसीट देतात इथं.
हम्म.